आळंदी मार्गे आळंदीला आमच्या विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्याकडे दिंडी प्रस्थान करताना या ठिकाणी त्यांची कुठेतरी सेवा असते, या ठिकाणी भोजन प्रसाद असतो आणि म्हणून त्या अनुबंधानं त्यांच्या दर्शनाचा योग आपण सगळी माता भगिनी पुरुष वर्ग, आमचे हार्मोनियमवाले दादा, आमचे मृदुंगावरती असणारे ओम महाराज, बरोबर आहे का? हो, गोड असा हात आहे त्यांचा. आणि आपण सगळी मंडळी यांच्या अनुबंधानं या ठिकाणी सगळे एकत्र आलेला आहात ना, त्यांना वंदन करूया. तीन शिरे सात, तीन शिरे सात, तीन शिरे सात, तीन शिरे सात,
तीन शिरे सात,
तया माझे दंडवत.